सर्व नागरिकांना एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी द्यायची आहे. खरं म्हणजे राज्य शासनाने यापूर्वी देखील घरकुलच्या लोकांना मोफत रॉयल्टी द्यावी, गावकऱ्यांना व्यक्तिगत वापरासाठी प्रतिब्रासचे शासनाचे शुल्क घेऊन रॉयल्टी द्यावी अशा पद्धतीचा निर्णय मी महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळाचा अध्यक्ष असताना दोन जानेवारी दोन हजार एकोणीसला जी बैठक झाली होती त्या बैठकीत घेतलं होतं. त्यानंतर बारा फरवरी दोन हजार एकोणीसला सरकारने याचा शासन निर्णय काढला आणि घरकुलच्या लाभार्थ्यांना प्रत्येकाला वाळू उपलब्ध करून द्यावी आणि रॉयल्टी घरपोच पोहोचून द्यावी अशा पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये याची प्रभावी अंमलबजावणी झाली नाही. मी माझ्या मतदारसंघात केली, परंतु राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हाती त्यांनी कारभार हाती घेतल्यानंतर आठ एप्रिल दोन हजार चोवीसला नवीन वाळू धोरण जाहीर झालं आणि तीस एप्रिलला त्या त्याच्यावर एक शुद्धीपत्रक आपण निर्गमित केलं, जे पूर्णपणे लोकांसाठी एकदम सुलभ, गावाला कुठल्याही नागरिकांना जर वाळू लागत असेल तर घरकुलच्या लाभार्थ्यांना तहसीलदारनी रॉयल्टी घरपोच पोहोचून द्यावी. त्याला एक महिन्यामध्ये वापरण्याची मुभा प्रति घरकुल लाभार्थी पाच लाख पाच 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 ब्रास, कारण की आता वीस लाख घरं महाराष्ट्रामध्ये आपल्याला ग्रामीण भागात निर्माण करायचे. दुसरं, लोकांना स्वतःचे घर बांधायचं आहे, त्याला वाळू मिळत नाही, त्याला सहाशे साठ रुपयामध्ये वाळू मिळेल, तहसीलदारकडे त्यांनी अर्ज केल्यास अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण केली आहे. ग्रामपंचायतला सिमेंट रस्ते, नाली, समाज भवन, शमशान घाट कुठले काम असेल त्याला देखील वाळूची गरज आहे, त्याला देखील सहाशे साठ रुपयामध्ये वाळू मिळेल अशा पद्धतीचा शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपण काढलेला आहे. मी खरं म्हणजे एक दोन तारखेलाच या संदर्भामध्ये माझा व्हिडिओ अपलोड करणार होतो, परंतु मी खूप व्यस्त होतो वेगवेगळ्या कारणामुळे, त्यामुळे मला हा व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये उशीर झाला. परंतु मी महाराष्ट्राच्या सर्व जनतेला सांगू इच्छितो की आता वाळूची जी तस्करी होत होती, वाळूचा जो त्रास लोकांना होता, पैसे देऊनही वाळू मिळत नव्हते, एक एक ट्रक वाळू पन्नास हजार पंच्याहत्तर हजार पर्यंत झाली होती, ट्रॅक्टर पाच हजार सात हजार आठ हजार पर्यंत झाला होता. आता ट्रॅक्टरचा फक्त तुम्हाला वाहतुकीचा खर्च लागेल पाच दोनशे तीनशे रुपये भराई, हजार रुपये जास्तीत जास्त तो वाहतूक करण्यासाठी घेईल. आणि घरकुलच्या प्रत्येक लाभार्थ्याला आणि व्यक्तिगत घरासाठी किंवा ग्रामपंचायतीच्या कामासाठी लोकांना सुलभ वाळू मिळेल अशा पद्धतीचा जी आर आपण काढलेला आहे. आणि या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या सर्व जनतेला लाभ होईल. माननीय केंद्रीय मंत्री व मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी देखील याचं अभिनंदन केलं की अतिशय चांगला निर्णय राज्य सरकारने केला. आता माननीय महसूल मंत्री यांच्यासोबत मी महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाधिकारी, एस डी ओ, डी एम ओ आणि तहसीलदारची व्ही सी घेतलेली आहे. त्यांना आपण समजून सांगितलेलं आहे, परंतु तरी देखील कोणालाही या संदर्भामध्ये तक्रार प्राप्त झाल्यास त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. हा निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. जो तहसीलदार या निर्णयाची अंमलबजावणी करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, त्यांच्या सेवा पुस्तिकेत नोंद घेण्यात येईल. जे आपलं राजस्व अभियान सुरू आहे, तालुक्या तालुक्यामध्ये लोकांसाठी आपण कॅम्प घेत आहोत, त्या कॅम्पमध्ये देखील या मोफत रॉयल्टीचं वाटप आपल्याला करायचं आहे. तहसीलदारकडे अपेक्षा अशी आहे की प्रत्येक तहसील ऑफिसमध्ये काउंटर उघडलं पाहिजे की ज्या काउंटरमध्ये कोणी आलं की मला वाळू पाहिजे तर त्याच्यापासून सहाशे साठ रुपये देऊन त्याला वाळूची रॉयल्टी दिल्या गेली पाहिजे. अशा पद्धतीची सुलभ व्यवस्था निर्माण केलेली आहे राज्य सरकारने. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि कुठे असा लाभ याचा जर प्रभावी अंमलबजावणी होत नसेल तर मला किंवा महसूल मंत्री कार्यालयात तक्रार द्यावी, एवढी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.